मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या एका वक्तव्यानंतर सोलापुरात जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. फडणवीस यांनी काल सोलापूर मुंबई विमानतळाच्या उद्घाटन कार्यक्रमात बोलताना खासदार प्रणिती शिंदे यांचं नाव न घेता जोरदार टीका केली होती. त्यांनी नेत्यांवर मानसिक परिणाम झाल्याचं वक्तव्य केलं होतं. आता फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर युवक काँग्रेस आक्रमक झाली आहे. त्यांनी सोलापुरातील भाजप कार्यालयासमोर देवेंद्र फडणवीस यांचा फोटो लावलेला भोपळा, टरबूज, गाजर, मिरच्या घेत आंदोलन केलं आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुसंस्कृत म्हणून घेणारे देवेंद्र फडणवीस काल सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले होते. काल आपल्याला माहित असेल, त्यांनी काल खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली. त्यांना आम्हाला एक सांगायचं आहे की खासदार प्रणिती शिंदे यांनी असं म्हणलं होतं की हा पाऊस शासनाच्या ह्याच्या निर्मितीमुळे पडला आहे. कारण असं का बोललं होतं तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना पूरग्रस्त आणि अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवल्या पाहिजे होती ती योजना राबवली नाही, म्हणून आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली होती. आणि काल आम्हाला सांगायचं आहे, काल या विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून गेलेली आहे. काल त्यांनी सांगितले की 32,000 कोटीचा पॅकेज मी महाराष्ट्राला दिलेला आहे. त्या 32,000 कोटीमध्ये तुम्हाला सांगतो 10,000 कोटी रस्त्याला दिलेले आहेत आणि 17,000 कोटी रुपये विम्याचे आहेत आणि 6,000 कोटी हे फक्त हे केंद्र शासनाचे आहेत. त्यांनी एक प्रकारे या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केले आहे.